नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारभाव 3000च्या पार गेलेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट जे आहे पनवेल, या ठिकाणी आजच्या मितीला टोमॅटोला उच्चांकी बाजारभाव मिळाला आहे. टोमॅटोला बाजारभाव या ठिकाणी मिळाला आहे ₹3000 प्रति क्विंटल. महाराष्ट्रात महत्त्वाची मार्केट आहे मुंबई, पुणे, नाशिक, पनवेल या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा बाजारभाव मिळत आहे. बघूया महाराष्ट्रातील काही ठराविक आणि सविस्तर चर्चा करूया याच्याविषयीचा. पहिला मार्केट जे या ठिकाणी आहे पनवेल मार्केट. महाराष्ट्र सर्वात टॉप टोमॅटो बाजारभाव 680 क्विंटल आवक आलेली आहे. 2500 ते ₹3000 प्रति क्विंटल टोमॅटो मार्केट पनवेल या ठिकाणी बघायला मिळतं. पनवेलमध्ये सर्वाधिक दर मिळाला आहे ₹3000. त्यानंतर पुणे 2380 क्विंटल आवक आलेली आहे. 500 ते 1200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे या शहरामध्ये मिळाला आहे. पुण्यामध्ये 5 ते 12 रुपये बाजारभाव. त्यानंतर मोशी 400 क्विंटल आवक आलेली आहे. 500 ते 1400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मोशी या शहरामध्ये पाहायला मिळतात. मोशीमध्ये बाजारभाव 1400 रुपये सर्वाधिक आहे. अमरावती 200 क्विंटल आवक आलेले आहे. 400 ते 1200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती या शहरामध्ये आहे. 4 ते 12 रुपये किलो. मुंबई 1660 क्विंटल आवक आलेले, 600 ते 1400 रुपये बाजारभाव मुंबई या शहरामध्ये पाहायला मिळतात. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारपेठ राहुरी 1000, पाटण 1500, संगमनेर 800, खेड चाकण 1400, श्रीरामपूर 900, राहता 800, कळमेश्वर 800, अकलूज 1400, अमरावती 1200, पुणे 1200, पुणे खडकी 1300, पुणे 1200, पुणे खडकी 1300, पुणे पिंपरी 1200, पुणे मोशी 1000, वाई 1300, मंगळवेढा 800, कामठी 1000, हिंगणा 1800, पनवेल 3000, मुंबई 1400, रत्नागिरी 1200 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये टोमॅटोला बाजारभावामध्ये तेजी येण्यास सुरुवात झाली आहे. त्या दिवसामध्ये अजून चांगला बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे.